पुणे जिल्हा दूध संघाचा अध्यक्ष भगवान पासलकर आपण विचारल्याप्रमाणे मोदक एकवीस टन किंबहुना त्याही पेक्षा जास्त विक्री आम्ही या गणेशोत्सव काळामध्ये पुणे जिल्हा दूध संघाने केलेली आहे सातत्याने पुणे जिल्हा दूध संघ नवीन नवीन प्रॉडक्ट बाजारात आणण्याचा प्रयत्न करतच आहे आणि तो यापुढेही करण्यात येईल आणि ते चालू सातत्याने चालूच आहे आता दिवाळी नोव्हेंबर मध्ये येऊ घातलेली आहे त्याची तयारी आज आमच्या मागच्या महिन्यापासूनच आमच्या सर्व संचालक मंडळांनी बसून त्यासाठी जास्तीत जास्त पुणे जिल्हा दूध संघाचं बाय प्रोडक्ट मिठाई हे पुणे जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कशी जास्त जाईल जास्त लोकांची सेवा करण्याची संधी मिळेल या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत मुंबईसारख्या उपनगरामध्ये शहरामध्ये पण आम्ही आत्ताच नवीन दूध व दुग्धजन्य पदार्थाची विक्री चालू केलेली आहे तिथेही मुंबईसारख्या ठिकाणी कात्रज ब्रँडला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे भविष्यातही जास्तीत जास्त दूध मुंबईसारख्या ठिकाणी विकण्याचा आमचा मानस आहे शासनाच्या नियमाला अधीन राहून जे जे शेतकऱ्यांसाठी करता येईल दूध उत्पादकासाठी करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न पुणे जिल्हा दूध संघ करत आलेला आहे आणि करत राहणार आहे